गुढीपाडवा दहा ओळी निबंध. गुढीपाडवा. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी घरोघरी उंच गुढी उभारली जाते. गुढी विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. बांबूच्या टोकाला रेशमी वस्त्र, हार, फुलं, साखर गाठी, आंब्याची पाने, कडुलिंबाचा डहाळा लावून त्यावर कलश ठेवून गुढी उभारली जाते. या दिवशी प्रसाद म्हणून कडुलिंबाची पाने आणि गूळ एकत्र करून वाटला जातो. या दिवशी गुढीसमोर सुंदर रांगोळी काढतात. तसेच प्रत्येक घरी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात, सोने, चांदी, घर, जमीन खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. प्रभू श्रीराम रावणावर विजय मिळवून परतले तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली. आयुष्याला नव्या उत्साहाने आणि नव्या जोमाने सामोरे जावे हा संदेश गुढीपाडवा हा सण आपल्याला देत असतो.